So hey family, good morning, welcome to my new vlog. आजचा दुसरा दिवस पप्पांबरोबर कामाला चाललं. त्यांना पण थंडी वाजते, कारण की थंडी भरपूर पडलेली आहे. तर काल मोबाईलचा प्रॉब्लेममुळे काही व्हिडिओ टाकता नाही आला, ब्लॉग टाकता नाही आला. एक छोटा मिनी ब्लॉग टाकला आहे मी, तर तुम्ही बघू शकता, त्यालाही तुम्ही सपोर्ट करा. आणि आता आम्ही चाललेलो आहे कामासाठी. सकाळचा टाईम मस्त आहे, एकदम फ्रेश वाटतं आंघोळ वगैरे केल्यावर. सूरजदादा पण आपले उगवलेले आहेत. हे आता फायनली आम्ही कल्याणला पोहोचलेलो आहे आणि ट्रेनमध्ये खूप गर्दी होती. तर
40 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून.
हे फॅमिली, आता घेतोय आम्ही चहा. पंढरपूरवर आलोय आणि करणने आपल्याला चहा पाजत घेतलाय. तर आज करण आलाय.
झालं याचं नाव.
हे फॅमिली, आता आम्ही दुसऱ्या साईडवर चाललेलो आहे. पप्पा दुसऱ्या साईडवर आहेत आणि करण आणि मी दुसऱ्या साईडवर आहे. तर आज खोदायचा आहे पाया. आता ते कधी आपण काम केलेलं नाही आहे, तर आता आजचा दिवस फाडून निघणार आहे माझा. की बघू, आता करण तर आहे तसा सपोर्टला.
काय आम्ही काढता येत नाही.
तर बघू, तुला येते का काम?
केलं गावाकडे पाहू तिथं गेल्यावर.
जास्त हार्ड असलं तर झालं म्हणा, आपल्याला जमत नाही बाबा म्हणा.
अरे आपल्याला काय कसा दिवस घालायचा आहे.
ठीक आहे, चल बघू. तर दाखवतोच तुम्हाला पुढे काय काम आहे ते. तर हे फॅमिली, आता आम्ही कामावर आलेलो आहे आणि इथं काम चालू आहे. तर आमचं खोदाखोदीचं सगळं काम चालू आहे. हे बघा करणचे कपडे कसे झालेत. पप्पा तिथं समोर काम करतायत.
तुमचं काय खोल घालायचं.
करण खोदतोय आणि माझं काम आहे ही माती सगळी जमा करून टाकणे. खोद खोद पटापट. तर हे गाईज, आता 12:07 झालेले आहेत आणि आमचं काम चालूच आहे. आता 1 घंट्याने आम्ही जेवायला पण बसणार आहोत. तर काम आजचं आहे अवघडच आहे, पण करणंच आहे. आता करणची हालत बघा. करण
पापी पोटासाठी करणं लागतंय.
हा काय?
पापी पोटासाठी करणं लागतंय.
पापी पोटासाठी करणं लागतंय. हे काय, आता सगळे थकलेले आहेत सकाळपासून काम करून आणि आता पाणी पियाचा जरा टाइम झालाय. मग 3 दिवसाच्या सुट्टीनंतर आता कसं वाटायला?
उगाच आला असं वाटायला.
तो बायको, जी होणारी बायको आहे तिला ही व्हिडिओ दाखवतो.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
त्याला म्हणतो आमचा ब्लॉग बघा. तर हे काय, आता 1 वाजून गेलेला आहे आणि आम्ही जेवायला बसलोय. बघा, अशा कामात अशाच ठिकाणी बसायला लागतो जेवायला.
लागले बाबा, खाऊ दे.
तर हे गाईज बघा, माझा अवतार कसा झालेला आहे, एकदम काळा काळा दिसतोय. आणि हा माल आलेला आहे, हा माल एवढा आम्हाला उतरवायचा आहे. तर आज तर तुम्ही विचारू नका, एवढी फाटून हातात आली आहे ना की अक्षरशः खूप. आणि अवतार बघा माझा ॲक्च्युली कसा झाला, एकदम काळा काळा दिसतोय मी, असं वाटतं की एकदम कातोडीगत. हे बघा माल हा. तर हे गाईज, आता कामावरनं सुटलेलो आहे, चाललोय आम्ही कल्याण स्टेशनला, कारण की हा
आज आम्ही लय थंडगार झालेलो आहेत म्हणा. कंबर गेली हो ना कामात.
थंडगार तर कंबर गिंबर सगळ्याच गेली आहे आमची, तर तुम्ही विचार पण नाही करू शकत अशी हालत झाली आहे, लय हालत खराब झाली.
एकदा पडलं की उठायचं कामच नाही आता हातरुणावरून.
दिवाळी गेली ना बे.
दिवाळी गेली हा, मै बारी नाही, तुमच्या दोघातून कोण पाजायला पाजा.
हे काय, आता आम्ही आलेलो आहे पंढरपुरीवर आणि पंढरपुरीवर आता करण चहा घेतोय की उकाळा घेतोय माहीत नाही आहे, पण आता तो गेलाय उकाळा घ्यायला का चहा घेतोय काय माहीत. उकाळा घ्यायला ना?
मै बारी नाही यायची, तू दोघातून कोणाची तरी बारी आहे.
मला कॉफी घे मग.
पैसे मी नाही देणार, बारी कोणाची तुमच्या दोघातून आहे.
अरे तू आजचे दे, मी उद्या सकाळी देतो ना मग.
नाही नाही, मी देतो ना उद्या सकाळी. पण जाऊ दे, उकाळा नाही, चहा पाजा.
मला कॉफी घ्या.
नाही, याला कॉफी घ्या.
कॉफी तर काय नाही, कॉफी कोण नाही लागत.
मग मला कॉफी प्यायची. जाऊ द्या, 3 कॉफी सांगा. मी मग तुम्ही चहा प्या ना.
मला गोड नाही लागत कॉफी.
तुम्ही उकाळा घ्या, आम्हाला कॉफी घ्या.
हा चला, मी सकाळी पाजतो तुम्हाला.
नाही रे बाबा, चांगलं महाग हे.
हो, 2 उकाळे एक कॉफी.
अरे 45 रुपये चालले ना.
राहू द्या ना मग.
रोज संध्याकाळी मला घसाटते धरून. 2-3 दिवस झाले बंद झाला, आला नाही घरी होता.
सकाळी त्याले कापा.
कुणाला बोला का थोडा वेळ.
थांबलो नाही पुन्हा नाही आता माझ्याकडे थांबले ना, पुन्हा नका लावा आता.
कुठं थांबलो?
हे काय, आता आम्ही आलेलो आहे कल्याण स्टेशनला आणि गर्दी तुम्ही बघू शकता, भरपूर गर्दी आहे. 7:02 आपल्याला टिटवाळा आहे, तर अजूनपर्यंत काही ट्रेन आलेली नाही आहे. तर आता आपण ट्रेनची वाट बघतोय, पण गर्दी भरपूरच आहे. आत्ताच जस्ट आसनगाव गेलेली आहे.
बोल ना.
काय बोलू कसले मागवा, काय बोलू कशाले?
हा म्हणा आधार कार्ड कशाला पाहिजे तो पुन्हा पैसे दे म्हणा, मला खर्च देतो 2 लाख असं बोलायचं.
याच्यात आहे, याच्यात राहू द्या ना, याच्यातच जाऊ ना, नाही जात.
अरे नाही गाडी चालली.
चला ए, चला
चला चला चला चला
या या
चला चला
या इकडे, या इकडे. गेले का? हा, बरं चला मग.
चला टिटवाळा टिटवाळा.
तुम्ही पुढं आले. तो हे गाईज, आता आम्ही टिटवाळा स्टेशनला पोचलेलो आहे आणि बाहेर आलेलो आहे. पप्पा वॉशरूमला गेलेत आणि मी इथं बसलेलो आहे, कारण की एवढे अंग दुखत आहे माझं की विचारू नका तुम्ही. कारण की आपण एखादी काम केलेलं नाही तर आज मजबुरीमध्ये करायला लागतंय, तर लय त्रास होतोय. पाठण, कंबर, पाय, हात सगळं सगळं दुखतंय. तर भेटूया डायरेक्ट आता घरी. हे फॅमिली, आता घरी आलेलो आहे मी आणि लिटरली सांगतोय तुम्हाला, लय थकलोय. माझं एवढं अंग दुखतंय ना, खूप हार्ड काम आहे. आणि आजचा व्लॉग आपण इथेच एंड करतोय. हा बाबू, आपला व्लॉग आजचा इथेच एंड करतोय. प्लीज, खूप मेहनत लागते एवढं काम करून थकून येऊन, प्लस एडिटिंग करायला लागते. हां, तर प्लीज सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाही, तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा तुमच्या भावाला. तर जेवढे पण आपले फॅमिली असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमचा
तर हे गाईज, आता आपण आलेलो आहे रात्रीच्या गाडी खाली करायला. बालाजी डिस्ट्रीब्युटर आहे वेफर्सचं, तर आपण गाडी खाली करायला आलेलो आहे. आता काय तर कामावर एवढं थकून आलो, अक्षरशः पाय, कमर, पाठण एवढी दुखत होती, पण तरी आलोय, कारण की सध्या आपली परिस्थिती अशी आहे की करावं लागतंय सगळं. आता ही आली आहे बालाजी वेफर्सची गाडी आणि ही आपल्याला आता खाली वगैरे करायची आहे. तर आपल्याला कमसे कम 1-2 तास जाईल या गाडीचा खाली वगैरे करताना. करावं लागतं फॅमिली, कारण की कसं सगळे जिम्मेदारी वगैरे असते, तर करावं लागतं सगळं.
तर हे गाईज, हा बालाजी वेफर्सचा गोडाऊन आहे आणि हे आता आपल्याला इथे गाडी खाली करायची आहे. तर हे गाईज, आता गाडी खाली करणं चालू आहे. पोरांनी गाणे लावले आहेत टाइमपास मूवीचे. हे बघा, बॉक्स खाली टाकलेले आहेत. हे ड्रायव्हर आहेत गाडीचे.
बोला था लाने के लिए उसको, राइस पता नहीं लाया कि नहीं लाया।
टाक तर, टाक तर तू.
12 बजे तक
हा.
12 बजे तक
हे
12 बजे।
होईल का 12 वाजेपर्यंत?
12 बजे 2 घंटा तो लगता ही है यार।
2 घंटा लगता है तो भी 12:30 पकड़ो, 12।
तर हे गाईज, आता आम्ही सगळे बॉक्स खाली केलेले आहेत. हे बघा.
पीछे का डाला क्या करो?
तर हे काय, आत्ताशी गाडी खाली झालेली आहे, काम सगळं संपलं आमचं. तर हे फॅमिली, आता 1:38 झालेले आहेत आणि आत्ताशी सगळं काम संपलं आहे. गाडी आत्ताच जस्ट गेली आहे. तर आता इथलं ते पोरं सगळं बंद वगैरे करून, गाडी वगैरे काढून आता आम्ही जाणार घरी. आपला व्लॉग संपला होता, म्हणजे एंड केला होता आपण 9 वाजताच, पण वापस कामावर यायचं काम पडलं, त्याच्यामुळे मी परत कंटिन्यू केला. चल बाय.
चल चल चल.
बस, बसू दे त्यांना.
व्हिडिओ काढा लागला आमचा.
ए चल ना, हम लोग को छोड़ना, तू वापस आ.
अरे वारे वा, इकडे थंडी थंडी नाही का?
मधी कैंपस है. सरक ना पुढे दादाला आणि मला जागा पाहिजे.
दिन का बात रहता तो बराबर एक बार में जोत देता है. बसला का?
चल.
चल फिर, गुड नाइट.
चल घुमा गाड़ी. जा, नहीं तो उधर ही गिर जाएगा. मेरा है. चालू कर ना.
आता फायनली आपण घरी आलेलो आहे आणि आता वाजलेले आहेत, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहीत, 1:58. तर गाडी वगैरे सगळी खाली केली. कामावरनं थकून येऊन वापस जाणं बोललं तर आज माझ्यासाठी तर खूप हार्ड दिवस गेला. तरी काय करावं लागतं फॅमिलीसाठी. तर आजचा व्लॉग आपण एंड केला होता, पण परत सांगतोय की जेवढे पण आपले फॅमिली असेल तर त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बाय बाय.